नमस्कार, माझं नाव dattaghadge. माझा मूळचा व्यवसाय जो वृत्तपत्र विक्रीचा आहे, त्याच्यामुळं मी तिथून सुरुवात केली. ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा अध्यक्ष आहे. जी राज्यभर काम करते ती maharashtra राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना, त्याचा कार्यकारिणी सदस्य आहे. आणि जे राष्ट्रीय पातळीवरती All India Newspaper Distributors Association त्याचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम करतो. आणि maharashtra सरकारने जे आता वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी जे कल्याणकारी महामंडळ स्थापन झालं त्याच्यासाठी मी पाठपुरावा केला आणि आमदार केळकर साहेबांनी ते मंजूर करून घेतलं. तर हा तर काम करतोच, याच्या व्यतिरिक्त मी भारतीय जनता पार्टीचा फ्रेंड्स ऑफ BJP Thane जिल्हा संयोजक म्हणून काम करतो. या व्यतिरिक्त जे maharashtra लॉन्ड्री असोसिएशन आहे त्याच्यासाठी काम करतो. आणि शिवसंस्कृती प्रतिष्ठान म्हणून एक आमची संस्था आहे, ज्याच्यामार्फत ज्या महिला आहेत, लहान मुलं मुली आहेत, अशांना पारंपरिक शस्त्रांचं प्रशिक्षण देतो. आता आमचे जवळजवळ 10 सेंटर आहेत आणि पूर्णपणे मोफत प्रशिक्षण देतो. लाठीकाठी असेल, तलवार असेल, भाला असेल, दांडपट्टा असेल, असे विविध अशा 10 ठिकाणी आम्ही हे सगळं मोफत प्रशिक्षण देतो. ठाणे शहराला एक नैसर्गिक वरदान लाभलं असं मला वाटतंय. ठाणे शहर हे तलावांचं शहर आहे. ठाण्याला उपवन तलाव असेल, येऊर हिल असेल किंवा आत्ताच झालेलं नमो सेंट्रल पार्क असेल किंवा जी भाईंदरपाड्याची जी खाडीचं डेव्हलपमेंट आहे ते असेल, असे अनेक ठाण्यामध्ये उपक्रम आहेत किंवा ज्या नैसर्गिक ठेवण आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याच्यामुळे ठाण्याचं जे नकाशावरती जे महत्त्व आहे ते खूप मोठं आहे. ठाणे हे अतिशय वेगाने डेव्हलप होणारं शहर आहे. ठाण्यामध्ये आता तुम्ही बघितलं असेल तर मुख्यमंत्री कबड्डी चषक झाला असेल त्याच्यासाठी ठाणे प्रसिद्ध आहे. दहीहंडीसाठी ठाणे प्रसिद्ध आहे. ठाण्यामध्ये अनेक कलाक्षेत्रातले दिग्गज इथं राहतात. ठाण्यामधले अनेक महाराज्य राष्ट्रीय पातळीवरती, राज्य पातळीवरती मोठे नेते, नावाजलेले नेते ठाण्यात राहतात. त्याच्यामुळं ठाण्याची जी एक ओळख आहे की सुसंस्कृत ठाणे, शिक्षित ठाणे, त्याच्यामुळं ठाणेकरांचं एक वेगळं ठसा ह्या पूर्ण राज्यभर असेल किंवा भारताच्या नकाशावरती उठून दिसतोय. आणि जे ठाण्याचं जे डेव्हलपमेंट आहे अतिशय चांगलं आहे. ठाण्यातली नाट्यगृह असतील किंवा ठाण्यातले वेगवेगळे आता जे काही मोठे प्रोजेक्ट्स आहेत, सॅटीस असेल, आता नवीन जे कोपरीला सॅटीस होते ते सॅटीस असेल किंवा कळव्या बीचच्या इथं जे सॅटीस तयार झालं हे असेल, ही एक ठाण्याची वेगळी ओळख या तयार होते. तर ते एक ठाणा एक म्हणून, एक Thanekar म्हणून मला त्याचा अभिमान आहे. ठाण्याची जे तलावपाळी आहे, नाट्यगृह आहेत किंवा जे रेती बंदरला झालेलं डेव्हलपमेंट आहे, खाडीचं डेव्हलपमेंट आहे, असे अनेक ठिकाणी खूप मोठं डेव्हलपमेंट. नमो सेंट्रल पार्क आहे जे 10-12 एकरमध्ये बनलेलं आहे, तिथं बघण्यासाठी पूर्ण राज्यभरातून लोक येतात. किंवा उपवन तलाव आहे, तिथं होणारा उपवन फेस्टिवल आहे, येऊर आहे, येऊर हिल आहे. त्याच्यामुळं ठाणे हे खूप चांगल्या प्रकारे पर्यटन स्थळ आहे. ठाण्याच्या बाहेर बरेच लोक इथं व्हिजिट देतात आणि यापुढेही ठाणेकरांच्या ज्या काही डेव्हलपमेंट होत आहेत किंवा स्टेडियम आहे, इथं वेगवेगळ्या मॅचेस होतात, अजून डोकालीला स्टेडियम झालेलं आहे, त्याच्यामुळे ठाण्याचा विकास हा झपाट्याने होतो. त्याच्यामुळे ठाण्याची जी काही पर्यटन स्थळ आहेत ती पण मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होतात आणि त्याच्यामुळेही ठाण्याची एक वेगळी ओळख तयार होते. ठाण्याचा जे गेली 15-20 वर्षापासून जो झपाट्याने विकास झाला त्या प्रमाणात कचरा, रस्ते, ट्रॅफिक समस्या किंवा पाण्याची समस्या ह्या वाढलेल्या आहेत, कारण त्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर जे वाढायला पाहिजे होतं ते कुठंतरी वाढलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ह्या आता ज्या समस्या जाणवतात ह्याचं काही हे आत्ता तयार झालेले नाहीत. गेल्या 15-20 वर्षापासून या समस्येवरती काम करायला पाहिजे, जे केलं गेलं नाही त्याच्यामुळे वाढेल. लेकिन खरं मला असं वाटतंय की आता जे काही कचऱ्यावरती जे लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे, कचऱ्याचं विघटन करणं किंवा कचऱ्याची विल्हेवाट स्थानिक लेवललाच कशी ती करता येईल किंवा जे कचऱ्याचा पुनर्वापर किंवा त्याचं रिसायकलिंग कसं करता येईल, तर ह्याच्यावरती जो विचार लवकर करून ते इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. ट्रॅफिकची समस्या जी आहे की एकाच वेळी जे मेट्रोचं काम असेल किंवा रस्त्याची कामं असेल किंवा जो सेवा रस्ता आहे घोडबंदरचा विशेष करून तो एकत्र करण्याचा एकाच वेळी चालू करण्यामध्ये ही मोठी समस्या आहे. तर ह्या समस्येवरती लक्ष देऊन लवकरच मला वाटतं की ही समस्या सुद्धा सुटेल. मात्र पाण्याची समस्या जी आहे, जे पाण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जी नवीन करायला पाहिजे ते मात्र झालेलं नाहीये, त्याच्याकडं मोठ्या प्रमाणात लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या काही समस्या आहेत ह्या फास्ट डेव्हलपमेंटमुळे तयार झालेल्या आहेत आणि जेवढं लक्ष देऊन इथं जे काही Thane महानगरपालिकेचे आयुक्त किंवा जे काही अधिकारी असेल किंवा राजकारणी असेल त्यांनी जेवढ्या प्रमाणात लक्ष देऊन हे केलं पाहिजे ते केलं गेलेलं नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकाम सुद्धा मोठ्या प्रमाणात झालंय, तर ह्याच्यावरती पण लक्ष देणं करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं किंवा जेवढं नियोजित विकास व्हायला पाहिजे होता तो नियोजित विकास न झाल्यामुळं ह्या समस्या उद्भवलेल्या आहेत. मात्र आता सगळे जागे झालेत असं मला तरी वाटतंय आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात ह्या समस्यावरती पण काम करतील आणि नक्कीच ठाणेकरांना ह्या जे काही कचरा असेल, पाणी असेल किंवा ज्या ट्रॅफिकची समस्या असेल ह्याच्यावरती नक्कीच सुटका मिळेल अशी मला अपेक्षा आहे. एक लक्षात घ्या की नगरसेवकाची इलेक्शन 100% लवकर लागली पाहिजे. आता जे प्रशासन काम करतंय किंवा प्रशासन मला वाटतंय की कुठेतरी कमतरता आहे त्याच्यामध्ये, जे काही लोकांचे मुद्दे आहेत ते त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीत किंवा त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते सॉल्व्ह करण्यामध्ये कुठेतरी प्रशासन कमी पडते असं मला नक्की वाटतंय. त्याच्यामुळं नगरसेवक तर नक्कीच असले पाहिजे, मात्र ते निवडून येताना कुठंतरी चांगल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे, चांगली लोक नगरपालिकेमध्ये निवडून आले पाहिजे. जे निवडून येतील ते नगरसेवक त्यांनी स्वतःचा विकास न करता किंवा स्वतःच्या विकासावरती फक्त न लक्ष देता ठाणेकरांच्या विकासावरती लक्ष केलं, ठाण्याच्या विकासावरती लक्ष दिलं पाहिजे. ठाण्याचं कसं नियोजनपूर्व विकास करता येईल, नियोजितपूर्व विकास करता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे नक्कीच इलेक्शन झालं पाहिजे आणि जे काही इथं आयुक्त असतील किंवा जे काही अधिकारी असतील यांनी सुद्धा जे नियोजनपूर्ण विकास केला पाहिजे. कुठेही अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे किंवा पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, अशा कशा वेगवेगळ्या लोकांकडून याच्यामध्ये एक्सपर्टीज असतील त्यांना सोबत घेऊन कसा ठाण्यामध्ये याच्या विकासात भर घालता येईल या विचारावरती जे Thane महानगरपालिका अधिकारी आणि जे काही नगरसेवक निवडून दिले यांनी एकत्र मिळून एकत्र विचार करून ठाण्याचा विकास केला पाहिजे. तर नक्कीच ठाण्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विकास होईल, ठाणेकरांचा सुजलाम सुफलाम होईल. क्लस्टर ही खरोखरच एक क्रांतिकारी योजना आहे आणि स्वतः शासन ही योजना राबवते, त्याच्यामुळं क्लस्टर ही योजना अतिशय योग्य आहे असं मला वाटतं, जेणेकरून ठाण्याचा चांगला विकास होईल. मात्र ही योजना राबवताना कुठल्याही प्रकारचा कोणाचा दबाव असला कामा नये किंवा बिल्डर धार्जिणे असलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं क्लस्टर ह्या योजनेतून ज्यावेळी ठाण्याचं पूर्णपणे डेव्हलपमेंट होईल, अतिशय चांगलं होईल असं मला वाटतं. आणि जेव्हा क्लस्टर योजना राबवेल त्यावेळी ज्या काही बिल्डिंगा बनतील किंवा टॉवर्स बनतील, मला वाटतं त्याच्यामध्ये पार्किंगची सुविधा असली पाहिजे, ज्या काही बेसिक गरजा आहेत, किराणा दुकान असेल, स्टेशनरी असेल किंवा हे त्या बिल्डिंगच्या खालीच एक शॉपिंग, एक ग्राउंड फ्लोअरला मला वाटतं शॉपिंग असलं तर जे रस्त्यावर येणाऱ्या लोकांचं प्रमाण पण कमी होईल, जे गाड्यांचा वापर असेल किंवा हे असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा नियोजनपूर्वक विचार करून असं ते डेव्हलपमेंट झालं पाहिजे. त्याच्यामुळं ही क्लस्टर योजना राबवताना कुठल्याही प्रकारचं जी प्रायोरिटी आहे ती बिल्डरला न देता स्वतः शासनाने राबवावं. भारत हे विकसित राष्ट्र म्हणून ओळखलं जातं, तर ते विकास ठाण्यापासून का नाही? त्याच्यामुळं मला वाटतं की क्लस्टर योजना ही अतिशय क्रांतिकारी योजना आहे, ज्याच्यामुळं लोकांचं राहणीमान सुधरेल आणि जे काही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार अशा योजनांना प्रमोट करतंय. कारण आपण जर मागे बघितलं SRA असेल किंवा रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, झोपडपट्टी पुन्हा, ह्या सगळ्या योजना अतिशय पणे गुंतागुंतीच्या होत्या. क्लस्टरच्या माध्यमातून एक सरळ आणि खूप चांगली योजना काढली. हे क्लस्टर जर चांगल्या प्रकारे राबवलं तर मला वाटतं की नक्कीच ठाण्याचं सिंगापूर नक्कीच होऊ शकतं. एक लक्षात घ्या, मला खरं हसायला येतंय की नालेसफाई पावसाळ्यापूर्वीच का केली पाहिजे? नालेसफाई तर दर महिन्याला व्हायला पाहिजे.
म्हणजे काय होतंय की नालेसफाईच्या चर्चा होतात, पेपरला बातम्या होतात, मात्र प्रत्यक्षात नालेसफाई कुठे होते हे अजूनपर्यंत कोणालाही समज न उलगडलेलं खोडं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फक्त पावसाळ्यापूर्वीच का दर महिन्याला नालेसफाई झाली पाहिजे, जेणेकरून जे काही कचऱ्याची समस्या आहे, मूळतः त्या कचऱ्याच्या समस्यामुळे नाल्यामध्ये जो काही कचरा टाकला जातो त्याच्यामुळे नाले समस्या जास्त आहे. त्याच्यामध्ये जेवढी नगरपालिकेची चूक आहे तेवढीच नागरिकांची सुद्धा चूक आहे असं मला वाटतं. मात्र जर दर महिन्याला हे जर नालेसफाई केलं हा विषय पूर्णपणे सुटेल असं वाटतंय. आणि जर तसं केलं तर मला वाटतं पाणी तुंबणं किंवा जे पाणी साचणं हा विषयच येणार नाही. ज्या आरोग्य यंत्रणा पाहिजे, ज्याप्रमाणे झपाट्याने ठाण्याचा विकास झाला त्याप्रमाणे जे काही सरकारी हॉस्पिटल असतील, सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल असेल, तर त्या प्रमाणात त्यांच्यामध्ये वाढ नाही झाली. तर त्याच्यामुळे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे मात्र त्याच्यामध्ये मॅन पॉवर असेल किंवा जे काही डॉक्टर्सची गरज असेल तेवढ्या प्रमाणात तिथं नाही आहे. त्याच्यामुळं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर असून सुद्धा त्याचा पुरेपूर वापर केला जात नाही. आता सिव्हिलचं डेव्हलपमेंट मात्र होतंय, मात्र फक्त बिल्डिंग उभी करून भागणार नाही, तर त्या बिल्डिंगसाठी किंवा हॉस्पिटलसाठी जे लागणारे मनुष्यबळ आहे ते पण मुबलक प्रमाणात ते उभं केलं पाहिजे. आपण जर बघितलं कोविडमध्ये ही जी तारांबळ उडाली होती हॉस्पिटलची किंवा रुग्णालयांची, तर ही कुठेतरी फ्युचर प्लॅनिंग करून ह्याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि जे कोविड काळामध्ये Thane महानगरपालिकेने असतील किंवा ज्या काही केंद्राच्या अजून आणलेला निधी असेल त्याच्यातून जी काही सामग्री घेतलेली आहे ती Thane महानगरपालिकेने ती सामग्री धूळ खात पडू नये. मला वाटतंय की त्याचा कुठंतरी चांगला वापर करून जी सुसज्ज अशी आरोग्य यंत्रणा जर उभी केली तर खरोखर नागरिकांना खूप चांगले उपचार मिळतील. तर फक्त उपचारच नाही तर ते एकदम कमी दरामध्ये, नाममात्र दरामध्ये उपचार मिळतील, जेणेकरून Thanekar जे आहेत की ठाण्यातल्या खरंच Thane महानगरपालिका असेल किंवा ठाण्यातले जे काही नेते असेल त्यांचे आभार मानतील असं मला वाटतंय. आरोग्य यंत्रणेबाबत जर बोलायचं की जेव्हा कोणी रुग्ण छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल असेल किंवा सिव्हिल हॉस्पिटल असेल इथं जर गेली तर त्यातल्या ज्या कर्मचाऱ्याकडून जी ट्रीटमेंट मिळते की इथं बेड नाही, डॉक्टर लवकर नाही, हे अवेलेबल नाही. म्हणजे मला काय वाटतं की जसं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलं जो काही लगेच क्विक रिस्पॉन्स जो मिळाला पाहिजे, आपले पण जर वाटला पाहिजे तर तसं जर वाटलं, कारण एक लक्षात घ्या की सरकारी नोकऱ्यांना गलेलठ्ठ पगार असतो, मात्र त्यांच्याकडून जी वागणूक आहे ती जर चांगली मिळाली तर नक्कीच Thanekar एकदम त्या यंत्रणेचं असेल किंवा आरोग्य यंत्रणेचं नक्कीच कौतुक करतील असं मला वाटतंय आणि ते अपेक्षित सुद्धा आहे. Thane शहर हे नक्कीच सुरक्षित शहर आहे. ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे त्याच्यामुळे नक्कीच आता Thane शहर सुरक्षित आहे, मात्र कायमपेक्षा सुद्धा कमी झालेलं आहे. मात्र एक दुसरी जर बाजू बघितली तर ठाण्यामध्ये महिलांचं असेल किंवा मुलींचं गायब होण्याचं प्रमाण सुद्धा मोठं आहे, याच्यावरती सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. मात्र मला असं वाटतं की त्याच्यामध्ये त्याचं कारण काय आहे किंवा लव जिहादचा प्रकार आहे का, नेमका काय प्रकार आहे, याच्यावरती नक्की तपास करण्याची गरज आहे, हे सुद्धा मला ठणकावून सांगू वाटतं.
आणि फक्त हे मी सांगत नाही, तर याच्यावरती मी स्वतः या विषयामध्ये काम करतोय. म्हणूनच मी या सगळे महिला असतील, मुली असतील, यांच्यासाठी आम्ही स्वसंरक्षणासाठी पारंपरिक शस्त्रकलाचं प्रशिक्षण देतोय, जेणेकरून महिलांना नक्कीच पोलीस प्रत्येक महिलेला सुरक्षा देऊ शकणार नाहीत. मात्र जी महिला किंवा ज्या मुली या स्वसंरक्षणाचे धडे घेतील तर माझी गॅरंटी आहे त्या स्वतःच नाही तर पूर्ण समाजाचं रक्षण करण्यासाठी तयार होतील. आणि आतापर्यंत आम्ही ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये जवळजवळ 500 ते 600 महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी Thanekar म्हणून फक्त जे काय एखादा विषय असेल त्याच्यावरती बोलणार नाही, तर त्याचं सोल्युशन सुद्धा एक Thanekar म्हणून मी शोधणार आणि त्याच्यावरती काम करणार. आणि मला वाटतं की ठाणेकरांनी सुद्धा एक आपलं कर्तव्य समजून जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती माझं काय योगदान आहे किंवा मी काय याच्यामध्ये सहभाग करून ह्या विषय सोडू शकतो याच्यावरती पण विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मी Thanekar म्हणून नक्कीच या विषयी विचार करतो आणि सोडवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मी dattaghadge Thane शहराबद्दल जे काही माझं मत आहे मी मांडलेलं आहे. मात्र आपण Thanekar म्हणून आपणही आपलं जे काही प्रतिक्रिया आहेत त्या नक्की कमेंटच्या माध्यमातून द्याव्या असं मला वाटतं. धन्यवाद.